मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. अठरा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा रिक्त पदभरतीबाबतचा अतिशय महत्त्वाचा जी आर निर्गमित झालेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयाने पदोन्नतीतील आरक्षण हे रद्द केलं आहे. त्यामुळे मागासवर्गीयाचे जेवढे पदोन्नतीच्या बाबतीमधील पदं रिक्त होते ती सर्व पदं शंभर टक्के भरण्याबाबतचा हा अतिशय महत्त्वाचा जी आर निघालेला आहे. तर मित्रांनो, त्या बाबतीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते आता आपण जाणून घेऊया. तेहतीस टक्के जागा ह्या आरक्षित होत्या पदोन्नतीसाठी, परंतु मागील साडेतीन वर्ष झालेले आहे, यावर निर्णय झालेला नाही आहे. त्यामुळे ह्या तेहतीस टक्के जागाचा जो अनुशेष आहे तो विशेष भरतीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात यावा अशा सूचना या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहेत. तर बघा, शासन निर्णय मान्य उच्च न्यायालय मुंबई यांच्या याचिका, त्याचबरोबर मान्य सर्वोच्च न्यायालयाची अंतिम स्थगिती यामुळे पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त असलेली सर्व शंभर टक्के पदं कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाचा विचार न करता पंचवीस पाच दोन हजार चार रोजीच्या सेवा ज्येष्ठतेच्या स्थितीनुसार केवळ तात्पुरत्या स्वरूपात भरण्यात यावीत असं नमूद करण्यात आलेलं आहे. जे अधिकारी आणि कर्मचारी हे पंचवीस पाच दोन हजार चारच्या शासन निर्णयापूर्वी अथवा त्यानंतर पदोन्नतीमधील आरक्षणाचा लाभ घेऊन सेवा ज्येष्ठता यादीत वरच्या स्थानावर आले आहेत, त्यांच्या पंचवीस पाच दोन हजार चारच्या रोजीच्या अथवा त्यानंतरच्या ज्येष्ठता यादीनुसार त्यांचा सेवा कनिष्ठ अधिकारी अथवा कर्मचारी पदोन्नतीला ज्यावेळी पात्र होईल त्यावेळी पंचवीस पाच दोन हजार चारच्या शासन निर्णयानुसार पदोन्नतीमधील आरक्षणाचा लाभ घेतलेले अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या पदोन्नतीकरिता विचार करण्यात यावा. तर अशा प्रकारचा हा जी आर निघालेला आहे. जेवढे काही पदोन्नतीचे रिक्त पदे होते ही मागची साडेतीन वर्षातली ती सर्व पदे भरण्याच्या सूचना या जी आरच्या माध्यमातून करण्यात आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, लवकरच ही सर्व पदे आता भरली जाणार आहेत, यामध्ये शंका नाही आहे. महत्त्वाची माहिती होती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. नक्कीच ती आपल्या सर्वांकरिता महत्त्वाची असेल. धन्यवाद.